नमस्कार मित्रांनो मित्रांनो साऊ आणि पिकूच्या स्कूलमध्ये आज आहे ना काय आहे Open House. तर आज काय दाखवणार आहे?
Open house.
Paper दाखवणार आहे. तर साऊ आणि पिकूचे जे आताचे दिवाळीच्या अगोदरचे जे एक्झाम झाले सेम मधले, तर आता ते दाखवणार आहे. बरोबर आहे ना? बरोबर आहे का?
हा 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 मी मला मी एक ॲपलचा मी लिहिलाय.
तर मग जायचं का स्कूलला? हां, पेपर छान लिहिलेले आहेत ना? हां, छान लिहिले आहेत ना?
हा, मी बी लिहिलंय.
छान लिहिले आहेत ना?
हा, अरे दुसरा लिहिलाय ग.
ठीक आहे, चला बघू. चला
मँगो ना मला बी ॲपल आहे ना.
चला जायचं का मग?
तर माझं टॉपिक
चला आपण आलोय सावंत पिकूच्या स्कूलमध्ये. सकाळीच त्यांना स्कूलला सोडलेलं आहे. आता <clears throat> आता त्यांचं Open House आहे, बघू त्यांचे एक्झाम कसे कसे एक्झाम कसे दिलेले आहे आता बघू त्यांनी. हे पिकूचं पिकूचे एक्झाम आहे आणि पिकूचं कार्ड रिपोर्ट आहे ना,
माझं कुठे आहे?
बघू मला कसं आहे. इथे काय काय राहिलेलं आहे.
मला काय राहिलं इथं?
हम्म
एबीसी लिहिली.
हम्म अँड
अंकल माझं कुठे आहे?
इथे बेलला कलर व्यवस्थित नाही दिलेला पिकू. हे इथे हे कलर कलर कसा केलेला आहे?
कलर करून दे अंकल.
हां,
मला बघा तर वरती केली मी.
हम्म
अंकल माझं तर बघा. हे पहा. अरे पिकू इथे हे नाही केलं.
हे बघा इथे फोर्टी मध्ये थर्टी फाईव्ह भेटले.
ओय, इथं बघ.
पिकूचं हे पण बाकी.
ओय, फक्त तिथं बोलाय हे करायचं, हे फक्त हे टिक द्यायची.
हो का?
हा अंकल, अंकल मला बी
हे साऊचं आहे.
मी मला फक्त तिने बाकी होती तर मला मी हल्ली. हे बघ अंकल, अंकल कलर. पप्पा मी चालले खेळायला.
हम्म हे हे साऊने छान बनवलेलं आहे कलर्स.
हे बघ ऍपलला कलर.
कसे होते एक्झाम पेपर? छान दिलेले आहेत ना? हम्म रिपोर्ट कार्ड पण रिपोर्ट कार्ड पण छान आहे ना?
तर मी तुम्हाला बोलत होते छान होते.
हम्म ठीक. मम्मीला दाखवले का? तर मित्रांनो साऊ आणि पिकूचं Open House संपलेलं आहे, आता घरी चाललेलो आहे. साऊन त्यांच्या रिपोर्ट कार्ड पण बघितले, छान आहे, छान मार्क पडलेले आहेत त्यांना.
आता मला फिरायला जायचं.
फिरायला नाही जायचं आता. <clears throat> त्यांना आहे ना काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, काही गोष्टी इम्प्रूव्ह करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर आता घरी पोहोचलेलो आहे. तर साऊ आणि पिकूचे एक्झाम खूपच चांगले होते, म्हणजे रिझल्ट त्यांच्या मानाने खूपच चांगले. छान त्यांनी सर्व अल्फाबेट्स लिहिलेले, सर्व काही एकदम चांगल्या चांगल्या गोष्टी.
तर माझ्या भेंडी अशी खायची.
हां, कसं पिकूचं थोडं कलरिंगमध्ये आणि अक्षर ओळखमध्ये थोडंसं कमतरता आहे, ती सुधारावं लागेल. साऊची पण थोडीशी आहेत हिंदीमध्ये, तर बघू ते आपण इम्प्रूव्ह इम्प्रूव्ह करत राहू. पण जेवढं केलेले ते खूप, दोन मिनटं, पण ज्या गोष्टी केलेल्या त्या खूप साऱ्या छान आहे, त्यांच्या वयाच्यानुसार खूप जास्त आहे. तर चांगले रिझल्ट आलेले, त्याच्यामुळे त्यांना भेटत आहे गिफ्ट्स.
एक साऊला आणि एक पिकूला. <clears throat> खुश आहे का आता?
हा.
एक रिझल्ट छान होते म्हणून भेटलाय. हा, ओके ना?
दुधाचे दुधाचं दुधाचे दुधाचं.
ठीक आहे, चलो बाय बाय.
बाय बाय.